मित्रांनो, vocabulary सेक्शनमध्ये खूपच जास्त प्रश्न विचारले जात आहेत सगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये, ज्याच्यामध्ये इडियम असतं, प्रोवर्ब असतो, सिनॉनिम अँटोनिम असतात किंवा वन वर्ड सबस्टिट्यूशन सुद्धा क्वेश्चन असतात. मग लक्षात ठेवायचं, असाच तुम्हाला इडियमचा प्रश्न विचारला जाईल. सगळ्यांनी लक्ष द्या व्यवस्थित. Select the most appropriate meaning of the given idiom, म्हणजेच काय, तुम्हाला दिलेल्या इडियमचं अर्थ सांगायचा आहे. सगळ्यांनी लक्ष द्या. Twist someone's arm. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना याचा अर्थ करणं थोडं अवघड जातं. आता लक्ष देऊन ऐका. ट्विस्ट समवन्स आर्म म्हणजेच काय, शब्दशः विचार करू शकतो, एखाद्याचा हात मुरगळणे, एखाद्याचा हात पिरंगटणे म्हणजेच काय, आपण त्या व्यक्तीला थोडंसं बळजबरी करत असतो, प्रेशराईज करत असतो. लक्षात ठेवा, तुम्ही त्या एका शब्दावरनं उत्तर काढू शकता. To pressurize someone to do something, बरोबर तुमचा हा पर्याय असणार आहे मित्रांनो. बाकीचे बघा, टू एक्सप्रेस ओपनली नाही, टू बी व्हेरी एक्सपेन्सिव्ह अजिबात नाही, to speak the truth even if it is unpleasant again wrong, आणि चौथा पाचवा ऑप्शन घ्यायचाच नाहीये, म्हणजेच काय, पहिला ऑप्शन बरोबर असणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर लक्षात ठेवायचं, Maharashtra Academyच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि सुद्धा शेअर करा. धन्यवाद.